माझं नाव संजय बाबुराव रेडेकर, कोल्हापूर. मला साधारण एक दीड वर्षापासून त्रास आहे हा आणि आता हा हाताला हातपाय हलत नाही, जवळजवळ चार पाच महिने झाले.
हं. सुरुवात कशी झाली तुम्हाला?
अ, सुरुवात माझी मान खूप दुखायची, पण तात्पुरतंच कमी यायचं, पुन्हा आहे तसंच व्हायचं. नंतर नंतर हे वाढत गेलं आणि नंतर हातापायाला मुंग्या यायला लागल्या आणि गेले चार पाच महिन्यापासून तर हातपाय काही हलत नाही आहे.
बरोबर. बरोबर.
पूर्ण बेडवर आणि व्हीलचेअरवरच आहे मी.
ओके.
पण काही त्यामध्ये काही ट्रीटमेंट नाही. खूप मोठे डॉक्टर झाले, खूप महागड्या ट्रीटमेंट झाल्या, पण अजून काही फरक नाही आलेला. मग सरांचा मी मातोश्री हॉस्पिटलचे मी व्हिडिओ बघितले यूट्यूबला, तिथे रिझल्ट मी बघितलेत आणि त्या कॉन्फिडन्सने मी इथं सरांच्याकडे आलो.
ओके. आता तुम्हाला जेवढी मुवमेंट होते, पाय असं उचलून समोर दाखवा मला.
हं. पाय आता बसल्यावर माझा फक्त पाय एवढाच उंच जातो, दोन्ही उचलतात पाय बसल्यानंतर उचलतात आणि हात एवढा जातो, हा एकच जातो, उजवा हात नाही आला.
हां, दोन्ही उचलतोय बसल्यानंतर. हां हां, ठीक आहे. हात दोन्ही उचलून दाखवा. हं. हलवायचा प्रयत्न करा, उचला जेवढा काय होतोय बघूया, आपण प्रयत्न करूया. हं.
नाही सर,
नाही आलं, ठीक आहे. उठून उभं राहतायत का बघा जरा धरून, तुम्हाला प्रयत्न करा कसं करताय बघूया.
नाही सर हात, कारण मला पायला या उजव्या पायाला ताकद लागतच नाही आणि उठायला मला मदतच घ्यावी लागते.
हं.
असं धरून उचलतो मी, डाव्या पायावर ताकद देतो.
हं. इथं बेड बेडवर येता येईल तुम्हाला?
हा, ते धरून येता येईल
धरून बघू कसं कसं करता येते जर बघू द्या मला.
बेडवर कधी येतो,
इथं बेडवरती या. हं.
इथे इथे बसून,
या की या.
कारण या पायाला उचल.
हं.
माझा तोल जातो माझा बसल्यावर अजिबात.
हं, हं. जागेला उभं राहा. एक नंबर. चला, आधी नाही ना, आधी उभं राहायचं, आधी उभं राहायचं, बॅलन्स शिकायचा अगोदर. हं. आता सावकाश चालत या पुढं. उचला पाय हा पण. हं. अंतर कमी, बरोबर आहे. या. हं, बरोबर आहे. या पुढं. एक नंबर आहे, बरोबर आहे, काय लागत नाही. या या, पायाला पुढची लागेल. चला या. हं.
या, बरोबर आहे.
बॅलन्स होतोय व्यवस्थित.
आता असंच चालत जायचं, वॉकरची काहीच गरज नाही तुम्हाला.
चार पाच महिने चालले
<laughs> Yes yes yes.
आणि हाताला डाव्या हाताला हाताला जरा ताकद पण आली आता.
हो,
आणि आता इम्बॅलन्स होत नाही, चालताना पण इम्बॅलन्स होत नाही.
अगदी बरोबर. वॉक विदाऊट वॉकर डायरेक्ट चालायला लागलोय आपण.
हो, विदाउट वॉकर. आधी मला वॉकर उचलायलाच येत नव्हता, चालायलाच येत नव्हतं.
बरोबर.
तर विदाउट वॉकर येतच नव्हता.
हात उचलत नव्हता, वॉकर उचलायचा काही प्रश्न नव्हता.
हो, अगदी व्यवस्थित चालायला येत आहे, बॅलन्स होतो व्यवस्थित माझा.
ओके, धन्यवाद आणि हॅपी दिवाळी तुम्हाला.
Thank you sir, same to you, happy Diwali तुम्हाला.
चालेल चालेल, thank you.
सरांनी सांगितलेलं एक पंधरा दिवसाची ट्रीटमेंट आपण इथं अ, करूया. मग त्याप्रमाणे पंधरा दिवस आम्ही इथं थांबलो. अ, येताना व्हीलचेअरवरच आलेलो, कारण उठता सुद्धा येत नव्हतं. मग चेअरवर बसून मला रूममध्ये नेलं त्याने. अ, मग सर पण म्हणले की पंधरा दिवसात तुम्हाला हे चॅलेंज देऊन सांगितलं की तुम्हाला चालवतो. आणि पंधरा दिवस म्हणजे आठव्या दिवशीपासूनच फरक पडायला चालू झाला. आणि पंधरा दिवसात पूर्ण फरक पडला. मी चालत पायरीवरून गेलो चालत आणि गाडीत बसलो. खूप फरक पडला त्यांनी पंधरा दिवसामध्ये. आणि आता पुढे कंटिन्यू ट्रीटमेंट चालू आहे. त्यानंतर आणखी जास्त इम्प्रूव्हमेंट झाले पहिल्यापेक्षा. आता मी माझं मी चालतो, जिना उतरतो, गाडीसुद्धा चालवतो, इतका फरक पडला आहे.
चालून दाखवा आता तुम्ही.
झोपू का?
हं, झोपा. हं. एक एक पाय वरती घेऊन दाखवा तुम्ही. हं, बरोबर. अरे वा. दोन्ही सावकाश खाली घ्या आणि दोन्ही एका वेळेस उचलून बघा. गुड, छान. आता उठून बसा, कसं बसतंय बघूया. हं. <laughs> खाली खाली.
पूर्वी उठायला पण येत नव्हतं, आता आधार नाही तर का बसतायत.
<laughs> ठीक आहे, चालेल.
आजार कोणताही असो, मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये आपल्यावर संपूर्ण उपचार होणारच.
आजार कोणताही असो, मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये आपल्यावर संपूर्ण उपचार होणारच.